हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता आम्ही निघालो आहे सुरतसाठी. तर कोण कोण आहे इकडे? आहेत रुमाना वहिनी, सुलेमान दादा, समोर आहे सोन्या दादा जे की कार चालवत आहे आणि इकडं आहे मी. तर प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही पहाटेच निघालो आहोत आणि खूप लवकर उठलो आहे, त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा झोप लागली आहे. आणि आत्ताशी सूर्य पाहायला भेटलेला आहे आणि तो पण एवढा सुंदर दिसतोय एकदम त्या डोंगराच्या पाठीमागून. तर खूप छान वाटलं मला ते पाहून. आणि इकडे बघा काय चाललंय, सगळे कंटाळले आहेत. इकडचा व्ह्यूसुद्धा एवढा सुंदर होता की मला इथून जावंसंच वाटत नाही आहे, कारण की असं नेचर मला खूप जास्त आवडतं आणि याच्यामध्ये रमायला तर त्याहूनही जास्त आवडतं. तर चला बघूया अजून कुठले लोकेशन आहेत. आणि फायनली आम्ही एका हॉटेलमध्ये आलो आहे जिथे आम्हाला नाश्ता करायचा होता. इथे थोडीशी मी विचार केला की सुलेमान दादांची थोडीशी गंमत घेऊयात. तर सुलेमान दादा बघा काय करतात ते. तर असा आम्ही त्यांचा आउटपुट दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. तेही हसत होते आणि खूप सारी मज्जा मस्ती केली.
दुबई में क्या कर रही बहन तू?
संध्या दीदी के साथ.
आणि त्यात मला इथलं लोकेशन खूप जास्त आवडलं. तर ते काय, कारण की इथे एवढा परिसर क्लीन होता, मला खूप छान वाटलं. तर आम्ही इथेच थोडासा टाईमपास केला, मी आणि वहिनीने इथे. आणि आता आपण करतोय लोणावळा क्रॉस. तर इथे आम्हाला थोडंफार ट्रॅफिक पण लागले. तर इथून आपण पुढे जाणार आहोत. आणि आता आम्हाला खूप जाम भूक लागली आहे. तर काय खायचं आहे आता हॉटेलमध्ये थांबून मस्तपैकी आम्ही जेवण करणार आहोत. तर चला कुठल्या हॉटेलमध्ये थांबतोय बघूयात. आणि आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. मेनू कार्ड आम्ही बघत होतो, पण आम्हाला त्यामधलं काय सांगावं हेच कळालं नाही, म्हणून आम्ही थोड्या वेळ थांबलो. आणि असा आहे त्या हॉटेलचा व्ह्यू, जो की खूप सुंदर, क्लीन आणि खूप व्यवस्थित अशा प्रकारे आम्ही जेवण केलं. तर आत्ता आम्हाला इथून निघायचं आहे, तर जावंसंच वाटत नाही आहे. तर इकडे आहे सोन्या दादा, जो की खूप बोर झाले. का? कारण की त्याने इथून तिथून प्रवास केला आहे आणि तोच गाडी चालवत होता, त्याच्यामुळे तो खूप बोर झाला आहे. त्याच्या चेहऱ्यावरनं पण दिसतं की तो किती थकला आहे. तर आम्ही इथे घेतला एक छोटंसं चहा, जो की खूप महाग होता. आणि फायनली आम्ही सुरतमध्ये पोहोचलो आहे. तर हा आहे आमच्या रूमचा व्ह्यू, जो की खूप सुंदर आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे. आम्ही सगळे एकाच रूममध्ये होतो. तर आत्ता आम्ही चाललो आहे बाहेर नाश्त्यासाठी, कारण की आम्ही जेवण खूप फुल केलं होतं. लाईटली थोडंसं काहीतरी खायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आत्ता बाहेर निघालो आहे. तर इकडचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. खूप सारी गर्दी, खूप सारी मस्ती केली आम्ही. आणि विशेष म्हणजे एवढ्या रात्रीचं आम्ही बाहेर चालायला चाललो आहे, त्याच्यामुळे एन्जॉय. तर इकडे सोन्यात आता काय बडबड करतोय मला तर लवकर कळालंच नाही, कारण की खूप क्राऊड होता आणि त्याच्यामुळे मला ऐकायला व्यवस्थित आलंच नाही.
आणि हा आहे आमच्या रूम बाहेरचा व्ह्यू, जो की तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. मला इथली ही गोष्ट आवडली की इथे वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर असे वॉलपेपर लावले होते त्यांनी आणि ते इतके सुंदर होते, इतके अट्रॅक्टिव्ह होते की पाहतच राहावं असं मला वाटत होतं. तर त्याचे थोडेफार फुटेज मी घेतलेले आहेत आणि खूप छान वाटलं, तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच सांगा. उद्या सकाळी जायचं आहे आम्हाला एका ठिकाणी, ज्याच्यासाठी आता लवकर झोपायचं आहे, तर तयारी करायची आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. पहा इकडे सगळे दादा वगैरे थांबलेले आहेत, जे की चर्चा चालू आहे, मस्ती चालू आहे, तर कंटिन्यू करा. आणि याच व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ ॲड करते. का? कारण की तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी अख्खा 2 दिवसाचा व्लॉग दाखवते. तर इकडे मी झाली आहे तयार, कारण की आता आम्हाला निघायचं आहे एका ठिकाणी. सो मी व्हिडिओ बनवू शकणार नाही पुढचा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.